गाईज मॉर्निंग. आम्ही आलोय कासारवाडीला आणि कासारवाडीच्या सुंदर, अतिशय सुंदर देवराई आहे. I think ते रासाई देवराई म्हणतात. विचारतो तरी मी एकदा, मी विसरलो नाव आता. तर त्या देवराईत गाडी लावली आणि तिथून आम्ही पुढे चाललोय छोट्याशा रोडनी. आणि माझ्यासोबत आहेत निखिल, रोहित दादा, शुभम आणि आम्ही आता एका वॉटरफॉलला चाललो आहे. वॉटरफॉल करायचं आहे, पण प्रचंड पाऊस चालू आहे. प्रचंड म्हणजे खूपच प्रचंड. आम्ही छोटंसं राधानगरीचं जे गेट आहे ते गेट पाहिले आणि तिथून आम्ही आता निघालो आहे. तसं पण भिजलो आहे सगळे. बघू आता. I think इथून आम्हाला दोन ते अडीच किलोमीटर चालावं लागेल असं माझं मत आहे, म्हणजे अंदाज आहे माझा. दोन ते अडीच किलोमीटरमधला जवळजवळ पाचशे मीटरचा पट्टा जो आहे, जो भात शेतीतून आहे, खचरातून आहे, त्याच्यामुळं काय काय होतंय आता बघू. तर तुम्हाला थ्रिलिंग एक्सपिरियन्स अनुभवायला मिळणारच आहे, पण त्याच्यासोबत एक सुंदर वॉटरफॉल पाहायला मिळणार आहे. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant. Guys, आम्ही आलोय कासारवाडीत आणि कासारवाडीतला थ्रिलिंग एक्सपिरियन्स आमचा चालू झालाय <laughs> असा. ओके, आम्ही मडवॉक करायला लागलोय <laughs> आणि मडवॉक करून आम्ही आता कुठे जातोय शोधायचं आहे. शूज काढू नका, काटे बिटे आहेत आजूबाजूला, पण हा खतरनाक एक्सपिरियन्स होता आमच्यासाठी. बुडवायचं कुणाला तरी. अरे बाबा, पकड पकड पकड, घसरा लागलो. अरे लिटरली काही ठिकाणी आहेत ना, म्हणजे ऑलमोस्ट एक एक फुटाचा खड्डा आहे, चिखल आहे आणि त्या चिखलातनं मडवॉक करत आम्ही पुढे चाललोय. अरे असाच आहे रोड. <laughs> बापरे. आजच्या दिवसात येणार काय बघा, नाही तर शूज राहिला तर सापडणार नाही परत. हा, मी तर म्हणतोय शूज नाही घातले तरी चालतील, फक्त काटे लागतील. जर पाय तुमचे नाजूक असतील तर त्रास होणार.
यासाठी रबरी शूज
यासाठी रबरी शूज किंवा गमबूट वापरायचे. आणि शुभमचा सल्ला,
घ्यावं लागेल.
थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे, खूप मस्त आहे. आणि मडवॉक करून थोडं पुढं आलोय, अजून एक मडवॉक चालू झाला. अरे काय रे, पॅडी फील्ड्स आहे तिथं आणि जंगल आहे वरती. दाजीपूरचं जंगल खूप सुंदर आहे, त्याचाच पट्टा राधानगरीचं हे जंगल आहे. हे अप्रतिम सौंदर्यासाठी ओळखलं जातं. या भागात वाईल्ड लाईफ खूप चांगली पाहायला मिळते. सब्जेक्ट टू बरेच लोक असे सुद्धा मला म्हणतात की हा दाजीपूरला गेलो तो काही दिसलं नाही. बॉस, तुम्ही दुपारी जर नाश्ता बिष्टा करून जेवण बिवण करून तांबडा पांढरा खाऊन जर तुम्ही दाजीपूरला गेला तर काहीच नाही दिसणार. त्याच्यासाठी जंगलाच्या वेळा, प्राण्यांचे अधिवास याची तुम्हाला थोडीशी माहिती पाहिजे. तर तुम्ही लवकर जर गेला दाजीपूरला म्हणजे पहाटे सहाला वगैरे, तर तुम्ही चांगल्या पद्धतीने एन्जॉय करू शकाल. तुम्हाला वाईल्ड लाईफ दिसते, पण त्याच्यासाठी थोडीशी डिसिप्लिन, शांतता आणि नियोजन या तीन गोष्टी खूप गरजेच्या आहेत. त्याच्यामुळे जंगलाचे रूल्स असतात, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, त्यातला हा एक रूल लक्षात ठेवा की जंगलामध्ये तुम्ही जर लवकर गेला तर तुम्हाला वाईल्ड लाईफ खूप चांगल्या पद्धतीने पाहता येते. हा थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता निखिल. मडवॉक आमचा काही संपत नाहीये, बरंच चालत आलोय. शुभम लीड करतोय आम्हाला, <laughs> चिखलात कुठं जायचं ते रोड दाखवणार आहे. आणि ह्या बघितल्यानंतर आमच्या मागे एक मुलांचा ग्रुप आहे, गाडी घेऊन आलेत आणि त्यांनी हे सगळं बघितलं, गाड्या तिथंच लावल्या. <laughs> ह्याच्यात गाडी घालण्यात काय अर्थ नाही यार, उचलून न्यावी लागेल. अच्छा, आम्ही मडवॉक जे करतोय ना ते ॲक्च्युली पानंद आहे आणि त्या पानंदीतून आम्ही पुढे चाललोय. पानंद म्हणजे गावात अशी एक छोटीशी वाट असायची जी ओढ्या स्वरूपात आणि दोन्ही बाजूला दाट झाडी असायची. अशा पांदीतून आपण वरती चाललोय. आजूबाजूचा परिसर तर ऑसम आहे. कासारवाडी गाव खूप छोटं आहे पण सुंदर आहे, अगदी प्रचंड आवडलं मला. गावात छोटी छोटी घरं आहेत आणि बऱ्यापैकी एक दुकान दिसलं की जिथं थोडंसं खायला वगैरे घ्यायला आम्ही थांबणार आहे जाताना आणि तिथून आम्ही राधानगरीत निघणार आहे. पहिला हा धबधबा तर बघू यार, कारण की गावातल्या एका गावकऱ्यांना आम्ही विचारलं की धबधबा किती लांब आहे, तर ते बोलले की साधारणतः दीड एक किलोमीटर तुम्हाला असंच चालत जावं लागणार. म्हणजे ठीक आहे, बघू, चालूया. एक छोटासा ओढ आहे, क्रॉस करायचा आहे. सध्या पाणी कमी आहे पण पाऊस पडल्यावर बहुतेक पाणी वाढत असेल. हा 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 <laughs> थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे ना. सकाळी सकाळी लोक रानाकडे आलेत, बहुतेक लावणीसाठी आले असतील. आणि हा भाग खूप सुंदर आहे यार आणि शांत आहे एकदम, विदाऊट गर्दी, विदाऊट डिस्टर्बन्स. रानाकडे गेलेला? रानाकडे कशाला? नाचणी?
त्यांना रोप लावा.
अच्छा, रोप लावणी, रोप लावणी चालू आहे रानात आणि ते रानात गेले होते आणि आम्ही चाललोय धबधबा बघायला. रोप लावणीचा चान्स मिळाला तर नक्की रोप लावणी करायची, दाखवतो काय असतं. <laughs> मजा येते खूप. आपला जो ॲग्रिकल्चर इंडिया आहे ना, खूप सुंदर आहे बघण्यासारखं. फक्त होतं काय, तो एरिया तुम्हाला व्यवस्थित पाहायचा असेल तर तुम्हाला गावात जाऊन राहावं लागतं आणि मग एन्जॉय पण करता येतो. हॅलो गाईज, माझ्यासोबत एक छोटासा ग्रुप मिळाला आहे मला आणि आम्ही चाललोय वॉटरफॉलला, कासारवाडीला. नाही, इथून वरती जाणार आम्ही आणि मेन वॉटरफॉलला जायचं आहे. फक्त आम्हाला हा रस्ता जरासा टफ पडला, कारण की रानातून शेतकऱ्यांनी रस्ता बंद केला आहे. मे बी त्यांना कदाचित त्रास होत असेल. आपण बघू, एन्जॉय करू. पाऊस तर तुफान पडायला लागलाय. एरिया आहे हा, स्लिपरी एरिया आहे, डायरेक्ट खाली दरी आहे, तर ह्याच्यामुळे थोडंसं इथं येताना चालताना केअरफुली चाला, अगदी शिस्तीत. हा स्लिप झाला तर तुम्ही डायरेक्ट खाली धबधब्याच्या पाण्यात जाणार आणि तो उंचीसुद्धा खूप आहे, almost more than seventy eighty feet आहे. त्याच्यामुळे तुम्हाला लागण्याचे चान्सेस आहेत. तसा थोडासा थ्रिलिंगच आहे हा ट्रेक, परंतु तुम्ही एन्जॉय करू शकाल जर ग्रुप कमी आणला तर नक्कीच तुम्हाला एन्जॉय करता येईल. आणि आम्ही ऑलमोस्ट धबधब्याच्या मेन प्रवाहापर्यंत पोहोचलो आहे. फक्त पाऊस जास्त पडतोय आणि स्लिपरी एरिया असल्यामुळे वेळ झाला थोडासा. ॲक्च्युअल मजा तो अब आएगा बॉस. <laughs> इथून जायचंय. आणि अरे हा विवेक नावाचा ग्रुप मिळाला, चाललोय.
पाण्याचा फ्लो आधीमध्ये जास्त असतो, त्याच्यामुळे थोडीशी काळजी घ्यावी लागणार वॉटरफॉलला जाताना. प्रचंड मोठा वॉटरफॉल आहे आणि बॉस मला असं नाही वाटत कडेनं जावं, आपण मधूनच जायचंय, कारण की हो मध्येच जायचंय आपल्याला. आणि थोडंसं जाऊया का प्रॉब्लेम, ठीक आहे, आपण एन्जॉय करू थोडासा रफ ट्रेक. माझ्यासोबत कनेक्टेड राहा, थोडंसं अवघड होणार आहे, परंतु थ्रिलिंग पण असणार आहे. आम्ही दोघंच चाललोय मधल्या ट्रेकनी. ऍक्च्युली वरच्या वाटेपेक्षा ही वाट सो सोपी असं वाटायला लागले आता. थोडे काट्याकुट्या सोडले तर इकडून व्यवस्थित येता येते. वरती घसरलो बऱ्याच ठिकाणी आणि शूजला तुमच्या जर चांगली ग्रीप नसेल तर डेफिनेटली तुम्हाला त्याचा त्रास होतो. स्लिपरी एरिया असेल तर घसरून पडू शकता. हा गॉड, खतरनाक वॉटरफॉल आहे. नाव काय? अच्छा, माझ्यासोबत आहे राहुल आणि आम्ही जस्ट पोहोचलोय वॉटरफॉल मध्ये. मधल्या पट्ट्यातून आलो आणि आम्ही एन्जॉय करणार आहे व्ह्यू. मस्त आहे, फुल एन्जॉय करण्यासारखा आणि शांत आहे, पण खूपच अमेझिंग आहे. माझ्यासोबत कोल्हापुरातला एक ग्रुप आहे आणि सगळ्या ग्रुप आम्ही एन्जॉय करतोय. वॉटरफॉलची उंची जरा कमी आहे पण सुंदर आहे, खूप अमेझिंग आहे. प्रचंड पाणी आहे, वरती पाऊस पडलाय आणि आपण एन्जॉय करतोय कासारवाडीचा वॉटरफॉल. कोल्हापूर जिल्ह्यात असे बरेच वॉटरफॉल आहेत. Look at guys, awesome.
आपण आतमध्ये जाऊया. पाण्याचा फ्लो किती आहे माहित नाहीये, पण बऱ्यापैकी आत चाललो. हो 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 मोबाईल आहे माझ्याकडे, मोबाईल त्यामुळे नको. मोबाईल तिच्यात आहे. काय नाही आहे. आम्ही आलोय कासारवाडी वॉटरफॉलला. या वॉटरफॉलला येण्यासाठी तुम्हाला साधारणतः आत गावातून दोन अडीच किलोमीटरचा ट्रेक करावा लागतो. थोड्या भागात तो ट्रेक जरा टफ आहे, पण तो ट्रेक करून तुम्ही वॉटरफॉलला येऊ शकता. वॉटरफॉल अगदीच आतमध्ये इंटिरियरला आहे. तुम्हाला शेताच्या बांधा बांधावरून यावं लागतं, पण कुठल्याही रस्त्यात किंवा ट्रेकच्या भागात कुठेही कचरा दिसला नाही. स्वच्छ आणि क्लीन होता. आवडलं खूप, कारण गाववाल्यांनी खरंच धबधब्याचा परिसर खूप स्वच्छ ठेवला आहे. आजूबाजूला कसल्याही प्रकारचा गोंगाट नाही, गर्दी नाही की कचरा नाही आहे. गाईज, माझ्यासोबत आहे गावातील श्रेयस नगारे आणि याला घेऊन आम्ही वॉटरफॉल बघायला आलोय. तर वॉटरफॉलबद्दलची थोडीशी माहिती देईल श्रेयस. गावात आपल्या वॉटरफॉलचं जे नियोजन केलं आहे, म्हणजे पार्किंगची सोय वगैरे थोडीशी नाही वाटली मला, परंतु गावातून इकडे येताना तुम्ही जे नियम वगैरे घातलेत गाववाल्यांनी ते मला आवडले खूप चांगले, कारण इथं कुठेही कचरा नाही दिसला. तर गावातल्या वॉटरफॉल संदर्भात श्रेयस आपल्याशी थोडंसं बोलणार आहे.
तर आपण इथे धबधबा पाहण्यासाठी येतोय. हा धबधबा खूप सुंदर आहे. इथे बाहेरचे लोक भरपूर येतात आणि इथे येण्या एन्जॉय करायसाठी येतात. एन्जॉय करा, पण इथे येताना दारू, कोणतेही व्यसन, प्लॅस्टिकच्या बाटल्या वगैरे घेऊन येऊ नका. आला तर आपण स्वतः आपल्या पिशवीतनं परत घेऊन जावा आणि इथे या, एन्जॉय करा.
अच्छा, श्रेयसने आपल्याला खूप चांगला संदेश दिला आहे की हा धबधबा नैसर्गिक जसा आहे तसाच ठेवा, कारण की युजली काय होतं, पर्यटकांचा गाववाल्यांना त्रास होता कामा नये, असं माझं देखील वैयक्तिक मत आहे. कारण काय होतं, गावात ज्यावेळेस पर्यटक येतात तर कुठेतरी पर्यटनामुळं गावाच्या रेव्हेन्यूमध्ये पण चालना मिळते, परंतु त्याचा इम्पॅक्ट पर्यटकांचा त्रास जर गाववाल्यांना होत असेल तर मग कधी ना कधी तो विनाकारण तो धबधबा बंद करावा लागतो. तर तसं न होता तुम्ही एन्जॉय करू शकता खूप चांगल्या पद्धतीनं हा धबधबा. ट्रेक आहे छोटासा, ट्रेक सुद्धा एन्जॉय करू शकता. गाव तर अफलातून आहे बॉस, खूप सुंदर आहे. गावात भे भात भाताची लावणी चालू आहे जी आपण बघायची आहे जाताना.
आणि आपण आता धबधबा एन्जॉय करतोय श्रेयस सोबत. Thank you very much Shreyas, thanks. मी श्रेयसचा नंबर शेअर करतो खाली आठवणीनं. आणि काय आहे, विवेकानंद कार्यकर्ता दंगा करायला आलाय धबधबा. खूप एन्जॉय केलं येताना दोन तीन ठिकाणी, आणि हाईट म्हणजे चप्पल घालून आलं तर खूप एन्जॉय केलं. आम्ही आता इथून पुढे खाली जाणार आहे. गाय सगळ्यांसमोर एन्जॉय करतोय आणि आठवणीनं आला तर धबधबा बघा, एन्जॉय करा, पण कचरा करू नका. Stay with me on life in wildlife new Umakant. चलो बाय बाय. हा जरा खूपच टफ आहे. <laughs> थ्रिलिंग आहे पण मस्त आहे धबधबा आणि खूप सुंदर आहे. मला आवडला. याच्या आधी मी बरीच वर्ष झाली आलो होतो, मला आठवत पण नाही की कोणत्या साली आलो, पण या भागात आलो, खालीच आलो, वरती पोचता नाही आलं मला.